नमस्कार मंडळी, हिंदू मुलींची फसवणूक करून मुस्लिम मुलं त्यांना आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवतात आणि लग्न करून धर्मांतर करण्यास भाग पाडतात. आजही आपल्या देशात मुलींना फूस लावून पळवून नेणे, धर्मांतर करून लग्न करणे आदी प्रकार घडतायत. तेच उरणमधल्या यशस्वी शिंदे सोबत घडलं. उरणमधील रहिवासी यशस्वी शिंदे या बावीस वर्षीय तरुणीची पंचवीस जुलै रोजी निर्घृण हत्या करण्यात आली. या प्रकरणी सत्तावीस जुलै रोजी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल झाला होता. या संदर्भात आरोपी दाऊद शेख याला कर्नाटकातून अटक करण्यात आली आहे. दोन हजार एकोणीस मध्ये आरोपीवर यशस्वीच्या घरच्यांनी छेडछाड प्रकरणी गुन्हा दाखल केला होता, पण सहा महिने शिक्षा भोगून तो कर्नाटकाला गेला. पुन्हा येऊन त्याने यशस्वीवर या प्रकारचा सूड उगवला असल्याची चर्चा आहे. हे प्रकरण लव्ह जिहादचे आहे असे लोक म्हणतात. पुन्हा लव्ह जिहाद महाराष्ट्रात फोफावू लागला आहे का? आपल्या हिंदू मुली सुरक्षित आहे का? हा प्रश्न सध्या राज्याला भेडसावत आहे. प्रशासन आरोपीला योग्य ती शिक्षा देईल याबद्दल दुमत नाही. काँग्रेसचे खासदार निवडून काय आले, हिंदूंवरचा अन्याय वाढतच चाललाय, याचा आपण विचार करायला हवा.